जगातील 41 देशात आणि देशातील नंबर 1 पत्रकारांसाठी काम करणारी संघटना म्हणून व्हॉइस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटनेचा फलक अनावरण सोहळा 19 मे रोजी चाळीसगाव येथे गणेश मंगल कार्यालयाजवळ हिरापूर रोड, चाळीसगाव येथे नुकताच संपन्न झाला आहे. व्हॉइस ऑफ मीडियाचे जळगावचे जिल्हाध्यक्ष मिलिंद टोके यांच्या हस्ते फीत कापून फलकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष मिलिंद टोके यांच्यासह आलेले जिल्हा पदाधिकारी तसेच प्रमुख पाहुण्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा सचिव पंकज पाटील, रावेर तालुका कार्याध्यक्ष रवींद्र महाजन, जिल्हा कार्यकारिणी सदस्य दिलीप वैद्य आणि चाळीसगाव तेली समाज पंच मंडळाचे सेक्रेटरी बापूराव पवार गुरुजी तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विधानसभा क्षेत्र प्रमुख भीमराव नाना खलाने, आम आदमी पार्टीचे जिल्हा समन्वयक राहुल जाधव, ज्येष्ठ पत्रकार नारायण जेठवानी, महेंद्र माले, मराठा महासंघाचे जिल्हा संपर्क प्रमुख खुशाल भिडे, सामाजिक कार्यकर्ते खुशाल जाधव, पत्रकार रवींद्र कोष्टी, रणधीर जाधव, पत्रकार विनोद भोई, जितेंद्र चौधरी, कलीम सय्यद हे उपस्थित होते. यावेळी तालुका सचिवपदी पत्रकार सुनील पाटील, शहराध्यक्षपदी पत्रकार विजय गवळे यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्हॉइस ऑफ मीडियाचे चाळीसगाव तालुका अध्यक्ष कल्पेश माले यांनी केलं. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा सचिव पंकज पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, तर ॲडव्होकेट राहुल जाधव, आम आदमी पार्टीचे जिल्हा समन्वयक यांनी आपलं मनोगत व्यक्त करत माहिती दिली.
आज या ठिकाणी व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेचा फलकाचं उद्घाटन या ठिकाणी झालं. नुसतं फलकाचं उद्घाटन झालं नाही, तर आज चाळीसगाव तालुक्यामध्ये या संघटनेची पहिली शाखा उघडली असं म्हणायला हरकत नाही. कारण की आपण जर बघितलं तर 41 देशामध्ये काम करणारी ही संघटना, मुळात ही संघटना काय काम करते हे या ठिकाणी आपल्याला या फलकावरून कळतं. तर संघटना ही पत्रकारांसाठी काम करते. पत्रकार हे सगळ्या शोषितांसाठी, वंचित त्या पत्रकारांसाठी जर कुठली संघटना काम करत असेल तर ही व्हॉइस ऑफचा अर्थ जे लोक मीडियाकर्मी आहेत, जे मीडियासाठी काम करतात, त्यांचा आवाज बुलंद करण्याचं काम व्हॉइस ऑफ ही मीडिया संघटना करते, हे नावावरून आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतं. अशा या संघटनेची चाळीसगाव येथे पहिली शाखा आज उघडली गेली. पहिलं नामकरण फलक या ठिकाणी फलक उद्घाटन झाला. मी इथल्या सर्व पदाधिकाऱ्यांना, व्हॉइस ऑफ मीडियाच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांना, तालुका पदाधिकाऱ्यांना आणि सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो आणि आम आदमी पार्टी ही नेहमी तुमच्यासोबत कधी सदैव तत्पर राहील ही देखील ग्वाही.
जनजागर मराठीसाठी सुनील पाटील, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.